नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या साडीवर कोणती ज्वेलरी मॅचिंग करावी, जेणेकरून तुमचा लुक दिसेल परफेक्ट, एलिगंट आणि रॉयल. लग्न, सण, फंक्शन किंवा पार्टी यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Why jewellery matching is important? बऱ्याच वेळा साडी खूप सुंदर असते, पण चुकीची ज्वेलरी घातल्यामुळे लुक खराब होतो. योग्य ज्वेलरीमुळे साडी उठून दिसते, चेहऱ्यावर ग्लो येतो, लुक दिसतो ग्रेसफुल. म्हणूनच योग्य मॅचिंग गरजेचे, खूप गरजेचे आहे. नंबर एक, पैठणी साडी jewellery matching. पैठणी साडीवर कोणती ज्वेलरी मॅचिंग? पारंपरिकमध्ये महाराष्ट्रीयन नथ, ठुशी, कोल्हापुरी साज, मंगळसूत्र वज्र किंवा मोत्याचे, कानात बुगडी किंवा मोत्याचे टॉप्स, हातात चुडा प्लस बाजूबंद. पैठणीवर गोल्ड ज्वेलरी किंवा टेम्पल ज्वेलरी फारच सुंदर दिसते. नंबर दोन, बनारसी साडी jewellery matching. बनारसी साडीवर कोणती ज्वेलरी? हेवी कुंदन हार, चांदबाली किंवा झुमके, माथापट्टा, मांगटिका, statement ring. Banarasi sari heavy jewellery for royal look देते. नंबर तीन, silk saree jewellery matching. Silk साडीवर कोणती ज्वेलरी? टेम्पल ज्वेलरी सेट, लांब हार प्लस चोकर कॉम्बो, झुमके प्लस वँकी, कमरपट्टा, वेस्ट बेल्ट. साऊथ इंडियन किंवा ट्रेडिशनल फंक्शनसाठी बेस्ट.
नंबर चार, cotton sari jewellery matching. Cotton साडीवर कोणती jewellery? ऑक्सिडाइज सिल्वर ज्वेलरी, माती हँडमेड नेकलेस, छोटे झुमके, स्लिम बांगड्या. सिम्पल, क्लासी आणि एलिगंट लुकसाठी परफेक्ट असतात ह्या ज्वेलरीज. नंबर पाच, net designer sari jewellery matching. Net किंवा डिझायनर साडीवर कोणती ज्वेलरी? डायमंड किंवा American diamond jewellery, statement earrings, slim chain, minimal bracelet. जास्त हेवी नको, कारण साडी आधीच ग्लॅमरस असते. नंबर सहा, chiffon georgette sari jewellery matching. Chiffon जॉ जॉर्जेट साडीवर कोणती jewellery? Pearl pearl necklace, lightweight झुमके, स्लिम मंगळसूत्र, डेलिगंट रिंग. हलकी ज्वेलरी साडीच्या फ्लोला सूट होते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओच्या शेवटी आपण jewellery matching tips बघणार आहोत. नंबर एक, हेवी साडी, लाईट ज्वेलरी. दोन नंबर दोन, सिम्पल साडी, स्टेटमेंट ज्वेलरी. नंबर तीन, गोल्ड वर्क साडीवर सिल्वर टाळा. नंबर चार, हेवी नेक असेल तर कानातली ज्वेलरी लाईट ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा साडी, ब्लाऊज आणि ज्वेलरी टिप्ससाठी आपल्या चॅनलला सपोर्ट द्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.